हां, भोकर, जिल्हा नांदेड मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये श्रीजया चव्हाण या भाजपच्या आणि त्यांच्याविरुद्ध तिरुपती कोंडेकर हे काँग्रेसचे उमेदवार निवडणूक लढवत आहेत. तर या मतदारसंघामध्ये यावेळेस फार मोठं वेगळा प्रकार घडला आहे, कारण अशोक चव्हाण 2019मध्ये काँग्रेसमध्ये होते आणि त्यांनी या मतदारसंघातून ही निवडणूक लढवली होती आणि त्यांना 1,40,000 इतकी मतं मिळाली होती. त्याच्यानंतर भाजपचे जे बापूसाहेब गोरठेकर होते त्यांना 43,114 इतकी मतं मिळाली होती इथपर्यंत. पण भोकर मतदारसंघ जो आहे तो मराठा आरक्षण लढ्यामध्ये सक्रिय सहभागी राहिलेला आहे. त्यामुळं येथे या मतदारसंघामध्ये हे मनोज जरांगे समर्थक काय भूमिका घेतात हा देखील एक कळीचा मुद्दा आहे. आणि या मतदारसंघामध्ये अनेक गावात राजकीय नेत्यांना विरोध होत आहे. आता येथे अशोक चव्हाण यांनी पक्ष बदलला, त्यामुळं भाजप आणि काँग्रेस नेते यांची एकमेकावर कुरघोडी निर्माण झाली आहे. कारण या नांदेडमध्ये संपूर्ण जे काय आहे ते अशोक चव्हाण यांचंच आहे सर्व काही, म्हणजे पेट्रोल पंप असो किंवा इतर कुठल्याही संस्था असो, एजन्सी असोत, कारच्या एकंदरीत शोरूम असोत वगैरे वगैरे सगळं सगळं त्यांचं. तर आता या अशोक चव्हाण हे सांगतील तशा पद्धतीचं येथे उमेदवार निवडून येईल असं वाटतं. आणि त्यांच्या कन्या आता या निवडणुकीमध्ये भाजपतर्फे आहेत. आता भोकरचा चेहरामोहरा बदलण्याचं काम हे अशोक चव्हाण यांनी केलं होतं. त्यांच्यामध्ये विकास करण्याची ताकद आहे आणि त्यांना केंद्रात मंत्री पण केलं जातं असं एक प्रचारामध्ये मुद्दे आहेत, कारण यांनी भाजपमध्ये गेले ते. आता त्यांच्या विरोधामध्ये जे काँग्रेसवाले जे आहेत ते म्हणतात की हा माणूस एक गद्दार आहे, आम्हाला फसवून तिकडे गेला आणि एकाच घरात सगळी सत्ता त्याच्यामुळे असल्यामुळं विकास होत नाही, एकही यामध्ये विकास होत नाही आणि मोठा उद्योग या मतदारसंघामध्ये आलेला नाही आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांना योग्य भाव दिला जात नाही असंही त्यांचं म्हणणं आहे ह्या काँग्रेसवाल्या लोकांचं. तर आता या मतदारसंघामध्ये या भाजपमध्ये गेलेल्या श्रीजया चव्हाण या विजयी होतात की तिरुपती कोंडेकर काँग्रेसचे हे विजयी होतात हे पाहणं मोठं औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि या मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण अशोक चव्हाण यांच्या कन्या या ज्या आहेत यांना या निवडणुकीमध्ये भाजपनं तिकीट दिले आणि त्यांच्याबरोबर काँग्रेस युवकचे अध्यक्ष जे राहे होते ते पप्पू उर्फ तिरुपती पाटील यांना काँग्रेसनं या मतदारसंघातून उभे केलेलं आहे. आणि ही अतिशय महत्त्वाची आणि रंगतदार लढत आहे. आणि याशिवाय एक इतर 23 उमेदवार या मतदारसंघामध्ये आहेत. आता माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण जे होते, तर त्यावेळेस हा मतदारसंघ चव्हाण या कुटुंबियाचा परंपरागत मतदारसंघ होता. शंकरराव चव्हाण, त्याच्यानंतर अशोक चव्हाण, नंतर अमिता चव्हाण, असं म्हणजे संपूर्ण एक घराणंच या मतदारसंघामध्ये कायम चाललेलं आहे. आणि आता अशोक चव्हाण यांची जी कन्या आहे श्रीजया चव्हाण, त्यांना यंदा वेळेस तिकीट दिलेलं आहे. फक्त यावेळेस महत्त्वाचं गोष्ट म्हणजे जे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण होते यांनी ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला एक सोडून, काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळं या परिवाराची भाजपकडून पहिलीच निवडणूक आहे आणि श्रीजया देखील या पहिल्यांदाच निवडणुकीत उतरल्या आहे. त्यामुळे पक्ष बदलण्याचा जो भाग आहे तो या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने होतो आणि लोकांना हे यांनी पक्ष बदललं हे आवडलं किंवा नाही आवडलं या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून हे समजणार आहे. किंवा यांची जी घराणेशाही आहे ती या निवडणुकीनंतर नष्ट होणार की राहणार, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मार्क ट्वेन तर म्हटला की हा जो तुमचे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, हे सारखे बदलले गेले पाहिजेत, भाकरी सारखी फिरवली गेलेली पाहिजे, नाहीतर ती करपती, आणि पाणी सारखं ढवळलं गेलं पाहिजे, नाहीतर ते गढूळ होतं किंवा त्याला वास मारतं. तर तसा प्रकार या घराणेशाहीच्या मतदारसंघामध्ये होऊ शकतो. कारण त्यांना वाटतं आपण निवडून येणार आहे आणि आपण काही केलं तरी जनता काहीच बोलत नाही, जनता मूकपणे अन्याय सहन करते. आणि एक दुसरं की हे लोक जेव्हा जास्त घराणेशाही करतात त्यावेळेस आपल्याबरोबर गुंड बाळगतात, आपल्याबरोबर धनाढ्य व्यक्ती बाळगतात, आपल्याबरोबर सावकार बाळगतात, आपल्याबरोबर एक आम्ही करू तीच पूर्व दिशा, तुमचं लोकांचं काही ते शक्यतो ऐकत नाही आहेत आणि सर्वसामान्य माणसाचं हित कशामध्ये हे त्यांना कळत नाही आहेत. मग रस्त्या करण्याऐवजी येथे विमानतळ करा असाही यांचा भाग असतो. म्हणजे या गावाला विमानतळ झालं पाहिजे. अरे बाबा, रस्ता नाही ना जायला तिथं. नाही नाही नाही, रस्ता नाही, विमानतळ महत्त्वाचं आहे. त्या म्हणजे स्वतःचं हित पाहणारे हे जे मतदारसंघातले लोक असतात, घराणेशाहीतले लोक असतात, हे फक्त आपलंच हित पाहतात. आणि या घराणेशाहीने तर आता तर कहरच केला आहे. बाप मुलाच्या विरुद्ध, विरुद्ध पक्षात, सून दुसऱ्या पक्षात, तिसऱ्याच पक्षात आणि त्याच्यानंतर बायको चौथ्याच पक्षात आणि भाऊ पाचव्याच पक्षात करून एकाच घरातले पाच पक्षातले उमेदवार देखील या विविध मतदारसंघातून निवडणूक लढवित आहेत. आणि तुम्हाला तसं जर बघायचं असेल तर अहेरी, गडचिरोली ह्या मतदारसंघामध्ये बाप एका पक्षात, त्यांची मुलगी दुसऱ्या पक्षात, पुतण्या तिसऱ्या पक्षात, त्याच्यानंतर अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने ते निवडणूक लढवत आहेत. तसंच एक ऐरोली विधानसभेमध्ये देखील तसाच प्रकार झालेला आहे. बाप एका पक्षात, बाप भाजपचा, मुलगा काँग्रेसचा, त्याच्यानंतर सून BJPची, म्हणजे दुसऱ्या एका पक्षाची, भाकप, भारतीय कम्युनिस्ट पक्षाची, अशा पद्धतीने हे लोक, कारण यांच्याकडे पैसा इतका झाला, इतका झाला आहे पैसा की यांना ठेवायला जागा नाही. यांचे सगळे कपाटात तर भरलेच भरलेत, पण घरंसुद्धा भरलेले आहेत एक. त्यामुळं हे पैसे खर्च करायचे कुठं, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि निवडणूक ही अशी प्रश्न येतो की त्यावेळेस लोकांना वाटायला पैसे केले आणि आपण परत निवडून येऊ, असा भाग आहे. म्हणजे लोकांच्या एक सुखदुःखाशी, मतदाराच्या विकासासाठी यांचं काही घेणं देणं नसतं. हे लोकांना भेटत नाहीत आणि कायम त्यांच्या त्यांच्या प्रश्नामध्ये असतात, त्यांचे उद्योग असतात, त्यांच्या त्यांच्यामध्येच ते राहत असतात. तर असा आमदार द्या की ज्यांना कायम तो तुमच्या समोर राहील, तो मीटिंगमध्ये नसेल, तो कुठं फिरणारा नसेल, त्याचं एकच एक काम असेल म्हणजे मतदारसंघाचा विकास करणं. त्यांच्यावर अनेक जबाबदारी नसतील, अनेक पदं त्याच्याकडे नसतील, असा उमेदवार जर असेल आणि दिला तर तो निवडून येण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये हे घराण्यांचं राज्य जे आहे ते अधिक फोफावलेलं आहे. म्हणजे या मतदारसंघात मेहुणी, त्या मतदारसंघात जावई, या मतदारसंघामध्ये भाऊ, त्या मतदारसंघात चुलत मेहुणा, त्या मतदारसंघात भाचा, अशा पद्धतीचे प्रकरणं खूप आहेत ते तसे. तर ते सर्व काही दादागिरी पण करत असतात असे लोक. तर या पद्धतीने आपण या मतदारसंघामध्ये एक चांगल्या पद्धतीचा उमेदवार जो असेल त्याला निवडून द्या आणि ज्याला खरंच आवश्यकता आहे, जो मतदारसंघाचा विकास करेल. आणि हा पारंपरिक काँग्रेसचा जर मतदारसंघ असेल तर हे तिरुपती कोंडेकर यांना जर निवडून दिलं तरी ती शक्यता वेगळी होऊ शकते. कारण यांना कायम विजयच पाहिजे सवय लागलेली आहे, पराजय बघायची सवय नाही लागलेली नाही आहे. पण लोक पराजय करू शकतात हे इंदिरा गांधींना 1977ला सांगितलेलं आहे की तुम्ही किती मोठे असले तरी तुमचा पराजय होऊ शकतो आणि लोक तुमचा पराजय करू शकतात हे पण सांगितलेले आहे. तेव्हा आमचं हे एक विश्लेषण असतं मतदारसंघाचं आणि लोकांच्या हिताचं. तर आपण या चॅनलला जास्तीत जास्त सहकार्य करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा. ATM new world चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि योग्य उमेदवार निवडून द्या आणि आमच्या ATM new world चॅनलला सबस्क्राईब करा.